नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय आज मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी विजय कुमार भाऊ रुपनवर यांच्या द्वितीय पुण्य स्मरणानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे अमरापूर फाटीवरती शनिवारी 20 सप्टेंबरला. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ अमरापूरकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. 20 तारीख आदत बैल मैदान अमरापूर फाटी. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशा निमित्त मैदान घेतले?
मैदान हे विजयकुमार रुपनर भाव यांच्या द्वितीय पण पुण्यस्मरणानिमित्त गेल्या महिन्यात ठेवलं होतं 7/8/2025 रोजी. त्या तारखेला 7 तारखेला पाऊस पडला आणि वाढत्या लंपीच्या प्रादुर्भावामुळे ते मैदान कॅन्सल करण्यात आलं. तेच मैदान आता आम्ही 20 तारखेला घेतलेलं आहे शनिवारी. ते मैदान आता रितसर होणार आहे. कुणाही पारदर्शक मैदान होणार आहे. अन्याय कुणा होणार नाही आणि वशिला बिशिला काय या मैदानावर चालणार नाही. रितसर मैदान होणार. अमरापूरच्या फाटीव एकदम रितसर असं मैदान या ठिकाणी होणार आहे.
बर, मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार आहे का?
हा. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच मैदान होणार आहे.
ओळख वशिला पाहुणा रावळा?
आहे, तसलं काय नाही.
बर, गाडी कमी जास्त आली, बक्षीस सगळे दिले जाणार का?
सगळं बक्षीस दिलं जाणार आणि लांबून येणाऱ्या बैलगाडी मैदानात राहण्याची सोय सुद्धा केलेली आहे आम्ही.
बर बर, मैदान पैसे कमवायसाठी घेतलंय का नावाचं?
नाही नाही, मैदान फक्त आम्ही नावासाठी घेतलेलं आहे. पैसा कमवायचा आहे आमचा हेतू नाही. मैदान फक्त आमच्या नावासाठी आम्ही घेतलेलं आहे.
बरं, सध्याची परिस्थिती काय सांगाल आता ह्याच्या संदर्भात, पावसा संदर्भात?
पावसासंदर्भात बघा शकता, आता खाली फेरा सुटलेला आहे आता.
हो.
खाली बैलगाडी फेरा चालूच आहे. मैदान आधी अतिशय सुकलेलं आहे. काय पावसाचा अडचण आहे.
बरं, आता महत्वाचं पावसा संदर्भात काय सांगाल?
पाऊस काय एवढा जास्त पडलेला नाही. पाऊस किरकोळ प्रमाणात पडलाय आणि फाटी एकदम सुकलेली आहे. फाटी स्वच्छ आहे, काय अडचण नाही, चिखल नाही, काय नाही, काय नाही.
फेर सुद्धा चालू आहे आता. खाली पण फेरायला गेलेत मित्रांनो. आता फेर टाकून एक गाडी आली बघा इथं, त्यामुळे काय अडचण नाही फाटीला आता सध्या तरी. आणि पाऊस नाही महत्वाचा, आता उघडीप दिली आहे चांगली. बरं, तशी काय अडचण असली तर त्या या ठिकाणी बैलगाडी मालकांना सांगितलं जाणार का पावसाचं?
हो हो, पावसाचा कळवलं जाणार आणि 19 तारखेपर्यंत बैलगाडी नोंद करावी. 19 तारखेला संध्याकाळी गट पाडण्यात येणार 8 वाजता.
बरं, ऑनलाईन नोंदणी आपली किती कधीपासून चालू आहे?
त्यामुळे आजपासून ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे आणि 19 तारखेला 8 वाजता आम्ही गट पाडणार आहे. सर्व बैलगाडी मालकांनी आपली गाडी नोंद करून आम्हाला सहकार्य करायचं आहे आणि जास्तीत जास्त संख्येत उपस्थित राहायचं.
नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्ष द्या. आज दिनांक आहे 16 सप्टेंबर. 16, 17, 18 आणि 19 शेवटचे 4 दिवस आहेत. येत्या 4 दिवसामध्ये अमरापूर आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटीला सहकार्य करा.
लॉट 19 तारखेला संध्याकाळी.
19 तारखेला 8 वाजता संध्याकाळी लॉट्स निघतील.
100%.
100%.
गाडी कमी उद्या जास्त उद्या?
कमी उद्या जास्त उद्या.
जेवढ्या गाड्या ना तेवढ्यात लॉट निघणार.
हो हो हो, तेवढ्यात निघणार.
मैदानात नोंदणी घेतली जाणार का?
मैदानात नोंदणी अजिबात घेतली जाणार नाही.
बरं, फाटीबद्दल काय सांगाल? पल्ला किती आपल्याला?
पल्ला आहे 1000 फूट आहे.
बरं, मग आदतसाठी काय कमी जास्त?
कमी आहे, आधीसाठी जरा कमी आहे.
म्हणजे साधारणतः किती, 100 एक फूट कमी होणार का? 900 फुटापर्यंत?
हो हो हो, 900 फूट.
900 फुटापर्यंत होणार आहे.
हो हो हो.
मग बैलगाडी मालकांना काय सांगाल आता?
बैलगाडी मालकांना एक विनंती आहे, आपण लवकरात लवकर गाडी नोंद करून घ्या. 19 तारखेपर्यंत 8 वाजेपर्यंत आपण गाडी नोंद करून घ्या. 8 वाजता लॉट्स निघतील. मैदानात कुठल्याही प्रकारची नोंद होणार नाही, गैरव्यवहार होणार नाही, वशिला बिशिला अजिबात चालणार नाही. रीतसर पारदर्शक मैदान होईल. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान होईल.
नक्कीच.
हा.
बरं, आजूबाजूला काय नव्यानं कुठं विहीर विहीर आडखड्डा कुठं?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
अडचणीची बाजू बैलांना?
अडचणीची बाजू कुठं सुद्धा नाही.
नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत माऊली रुपनवर आहे. माऊलीकडून जाऊन, माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगशील मैदान संदर्भात?
मैदान अगदी रास्त होईल. मैदानात कुठली पार्सलिटी केली जाणार नाही.
ओळख वशिला?
ओळख वशिला तर अजिबात केला जाणार नाही. काय असेल ती रितसर पळायचं, बक्षीस काय असेल ती मोजून घ्यायचं.
गाडी कमी जास्त आली?
गाडी कमी जादा आली काही सुद्धा नाही. बक्षीस जेवढं आहे तेवढं देणार. मैदान ही नावासाठी घेतल्या.
बर.
मैदान काय पैसे कमवायसाठी घेतलेलं नाही.
मग किती गाडी उद्या रितसर देणार बक्षीस?
त्याच्यामुळं हो हो, बक्षीस काय असेल ते रितसर देणार.
बरं, फाटीबद्दल काय सांगशील माऊली? पळा कसं राहणार आहे आदतला?
फाटी पळायसाठीचा एक नंबरची आहे. पुढं थांबायला पण जागा आहे आणि खाली एकदम 15 लॉट जरी गेलं तरी काय थांबायचा खाली पण जागा आहे. पुढं मोहरं कमीत कमी 500-600 फूट थांबायची जागा आहे.
नक्कीच. मित्रांनो, आपण बघू शकता, आपल्याला अमरापूर फाटी माहिती आहेच, तरी पण रान मोकळा आहे पुढच्या बाजूला, म्हणजे काय भरपूर प्रशस्त अशी जागा आहे. कसली अडचण येत नाही, काय नाही. आजूबाजूला बांधायला झाडी वगैरे आहे, जर ऊन वगैरे असलं तरी कसले बैलांना अडचण येत नाही बांधाय. सुसज्ज फाटे, पाठीमागे फेरे सुद्धा चाललेत. बरं, जाता जाता बैलगाडी मालकांना माऊली काय सांगशील ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
ऑनलाईन नोंद 19 तारखेला 8:30 वाजेपासून आम्ही घेईन. 8 वाजेपासून 8:30ला आम्ही लॉट काढायला चालू करणार आहे.
बर.
8 वाजेपासून नोंद घेईन, त्यानंतर नोंद कुणाची घेतली जाणार नाही.
मैदानात काय नोंदणी वगैरे नाही ना?
मैदानात नोंदणी नाही, आदल्या दिवशी आपण लॉट काढणार आहे.
नक्कीच. माझी बैलगाडी मालकांना जाता जाता विनंती आहे, येत्या 20 तारखेला मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे अमरापूर फाटीवरती. या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे. जे बैलगाडी मालक अमरापूर मैदानावरती येणार आहे त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर येत्या 4 दिवसात ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटीला सहकार्य करा. लॉट हे आदल्या दिवशी 19 तारखेला संध्याकाळी जाहीर केले जाणार आहेत. मैदानामध्ये नोंद होणार नाही. मैदान संघटनेच्या नियमानुसार आहे. ओळख वशिला नाही. मैदान आपल्याला फाटी माहिती आहे, अखंड महाराष्ट्राला फाटी माहिती आहे अमरापूरचं रान कसं आहे पळाय. त्यामुळं लवकरात लवकर आदत बैल मालकांनी या ठिकाणी मैदानाची नोंद करून आयोजक कमिटी यांना सहकार्य करायचे. बरं, जाता जाता एक प्रश्न आहे, रील्स स्पर्धा काय नक्की काय विषय, रील्स स्पर्धा आयोजित केलेत?
आता हे क्षेत्र जे चाललंय बऱ्यापैकी सोशल मीडिया क्षेत्रावर हे क्षेत्र चालू आहे.
बरोबर.
त्यामुळं या ठिकाणी आम्ही आगळे वेगळे एक नियोजन केलेलं आहे. प्रत्येक कॅमेरामॅन आपण या ठिकाणी रील्स करण्यासाठी येतो. रील्स करणारे सुद्धा आम्ही बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. प्रथम बक्षीस ठेवले 5,000, दुसरं ठेवले 3,000 आणि तिसरं 2,000 रुपये. एक त्यात आठ एकच आहे. रील्स केली की आमच्या ग्रुप आहे राजमाता प्रतिष्ठान अमरापूर म्हणून इंस्टाचं एक पेज आहे आमचं, त्या पेजला कोलॅब करणं अनिवार्य आहे. 25 तारखेला त्याचा निकाल लागणार. ज्या रील्सला ज्यादा व्ह्यूज लाईक असतील त्या रील्सला आम्ही बक्षीस देऊन त्या मालकाला ट्रॉफी आणि बक्षीस देणं आम्ही कमिटीच्या वतीने देणार आहे. असं एक आगळं वेगळं नियोजन आम्ही केलेलं आहे.
नक्कीच. म्हणजे रील्स स्टार जे आहेत त्यांनी लक्षात घ्या, जशी तुमची रील्स चांगली बनेल मैदानाची तर ते 25 तारखेपर्यंत तुम्ही कॉलअप करायचे त्यांच्या आयडीला. आपली आयडी सांगा पुन्हा एकदा.
राजमाता प्रतिष्ठान अमरापूर म्हणून अशी एक आयडिया इंस्टाची. आम्ही त्या बॅनरवर सुद्धा टाकलेले आहे. आणि प्रवेश फी नाही त्या स्पर्धेसाठी प्रवेश फी नाही. जे कोण असतील इच्छुक त्यांनी त्या मोबाईल नंबरवरती फोन करून नोंदणी करून घ्या आणि आपण रील्स करून आपण
कॉलअप करा.
रील्स फक्त मैदानचीच हो केली तरच ती बक्षीस आहे त्याला.
नक्कीच. म्हणजे 20 तारखेला रील्स बनवायची.
हा, मैदानात रील्स बनवायची. 25 तारखेअखेर आम्ही ते बक्षीस वितरण करीन.
ज्याला जास्त दिवस जातील त्याला पहिलं, दुसरं, तिसरं असं रील्स जे रील्स बनवतात रील्स स्टार आहेत त्यांना ही सुवर्ण संधी आहे.
पहिला, दुसरा, तिसरं बक्षीस.
20 तारखेला अमरापूर मैदानातली रील्स बनवायची, त्यानंतर कॉलअप करायची त्यांच्या आयडीला आणि ज्या व्हिडिओला म्हणजे रील्सला जास्त व्ह्यू होतील त्याच्यावरती नंबर होतील. जास्त व्ह्यूला पहिला येईल त्याला 5,000 आहे, दुसऱ्याला 3,000 आणि तिसऱ्याला 2,000 आहे.
आणि ट्रॉफी.
आणि ट्रॉफी आहे. आगळे वेगळे नियोजन आहे. तर रील स्टारना विनंती आहे, आपण लवकरात लवकर 20 तारखेला या ठिकाणी येऊन चांगली रील्स बनवा आणि या बक्षिसाचे सौजन्य जात बक्षिसाचे मानकरी व्हा. सुलतान थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.